तात्पर्य काय सांगायचं? आयुष्याच्या साधने
सच्चिदानंद पदवी घे.
सच्चिदानंद पदवी घेणे. मग असं आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग ऐसी वाणी बोलिये आ मन का खोय, म्हणजे आपल्या मनानं शरीर मी म्हणू नये आणि दुखी मी म्हणू नये, रडकी मी म्हणू नये.
हा. आपा
हा, माझ्या हातात काय, देवाना असं वक्त तोंड करून रडत बसू नये. अशी बाणी असं बोला. मन का आपा आणि आप हो शीतल हो, म्हणजे आपण बी शांत राहावं.
होय.
का मग? कारण आपण चांगले.
चांगले आनंद स्वरूप आहेत.
आणि दुसरे बसले त्याला बी काय करा?
त्यांना बी असं सांग.
बी शांत.
त्यांना बी शांत.
आपण बी शांत राहा आणि त्यांना बी शांत करा. आता तर ते बी शांत राहत नाही.
आणि आपल्याला शांत राहू देत नाही.
दुसऱ्याला राहू देत नाही.
अशांत आहे सगळे.
आणि हे कसे उगाच बोलण्याचं बंद करीत नाही.
हो.
काय?
बोलणं बंदच करीत नाहीत.
चालूच राहत आहे.
अनंत वाचाळ.
अनंत वाचाळ बरळती बरळत्या.
पैसे
वरून जरी बोलत नसले तर बोलतच राहते.
मनात बोलतच राहते.
का? तर तुम्ही असं बोलायचं शिका. तुळशीदास महाराज म्हणते, कोणी शिको न शिको, आपल्याला काय करायचं? आपण तर शिकाव ना. नाही म्हणजे ते नाही शिकले, मा बाप शिकला. हट? कोणी शिको ना शिको, मानवरा नाही शिकला मग नका शिका ना. तू कशाला म्हणते मानवरा नाही शिकला? तुला शिकायला काय रोग आला? दुसऱ्याहून काय करायचं?
हो.
मग पोरग नाही शिकलं आणि तसंच मेलं, मग तू का बॉम्ब लागला? म्हणले बाकीचे बॉम्ब ते, मी एकटी नाही बोंबले तर कसं होईल? मी बी उगाच बोंबलं ते. काही कारण आहे का बरं? ना म्हणले तिचं पोरग मेलं आणि मग मेलं म्हणून मी बी रडायला. मग तिनं काय केलं बरं? तिनं मारलं का?
रात्री परेशान करते.
तो मारलं का?
नाही.
नाही. मग तू का रडायली?
माझं मानलं होतं ना त्याला.
हा.
त्याला माझं मानलं होतं म्हणून रडत होती.
कामून मारलं तो माझं? तुला बोल द्या टाका.
का चहा पाजला होता?
शाबास.
आता हिनं बी तो काशा तयार केलता का? हा?
नाही.
नाही. तो मारला का मग? आणि तू वाळली का मग? खराब का मग झालती? भाकरी का मग खात नव्हती? मरायला लागली होती. तर असं म्हणून तुकाराम महाराज म्हणते, कास या हा सत्य संसार, काहे केले चार.
मानियला
कोण कशामुळं बेजार, उगाच आपल्या मनात काही बी करायचं. त्याच्याकरता साधू संते सांगते तुम्ही चांगले, आणि हे काही चांगलं नाही.
चांगलं नाही.
हे तुम्ही बी नाही, हे खरं बी नाही, आणि हे तुम्ही बी नाही, तुमचं बी नाही आणि खरं बी नाही.
तुमचं बी नाही.
थोडक्यात काय?
थोडक्यात थोडक्यात.
हां.
खरं बी नाही.
का?
खरं बी नाही, खोटं बी नाही.
कोणा?
तुमचं बी नाही, खरं बी नाही.
हां.
असं.
तुम्ही नाही, तुमचं
तुमचं नाही खरं नाही.
आणि खरं बी नाही.
नाही.
का?
तुम्ही नाही, तुमचं नाही आणि खरं बी नाही.
खरं नाही.
ते का परीक्षा का शाळातली? तुम्ही बी नाही,
बी नाही आणि खरं बी नाही.
तुमचं नाही, खरं बी नाही.
आणि तुम्ही याच्याहून वेगळे.
वेगळे.
वेगळ्या.
खरे.
आम्ही आहेत खरे आहेत.
हे दिसत तुम्ही
तुम्ही
दिसत नाही.
नाही.
हे जाणीत नाही, तुम्ही
हे
तुम्ही जाणता.
जाणता.
हे बदलतं आणि आपण बदलत
तुम्ही बदलत नाही.
हे काय?
बदलतं.
आणि तुम्ही बदलत नाही.
बदलत नाही.
मर म्हणजे मरत नाही.
मरत नाही.
असं तुम्ही तुम्हाला न्याहाळा.